Shiva Marundekar, proper Kankavli.
Hindi में बोलो. Hindi, Hindi.
सांगण्याचं तात्पर्य
हिंदी.
जय महाराष्ट्र. सांगण्याचं तात्पर्य की माझ्या लाईफमध्ये
हिंदी वाले लोगों से क्षमा चाहूंगा.
गेली एक वर्ष मी शेळके सरांच्या माध्यमातून या संस्थेत मी कार्यरत आहोत आणि एक वर्षामध्ये माझा म्हणजे जे क्लायंट आहेत ते बऱ्याच जणांचा रिझल्ट आहे, पण परंतु ऑडिओ आणि व्हिडिओ अजून काढले नाही. तर त्यापैकी एक व्हिडिओ मी या ठिकाणी फोटो आहे, ते शेअर करतो की वय वर्ष 70+ तात्या हवे म्हणून व्यक्ती होती, त्यांना शुगरचा प्रॉब्लेम होता आणि त्या लाईफमध्ये असं ते मी म्हटलं की पुळी झाली होती एक छोटीशी ढोपराखाली. तर मी म्हणालो, आता हे तुम्हाला शुगर आहे म्हटलं, हाय शुगर आहे, तर आस्ते आस्ते तुमचं ते लांबत जाणार. तर ते म्हणाले, तर तुमच्याकडे काय औषध आहे? तर अँटॉक्स डी आणि टी मी त्यांना सजेस्ट केलं. तर त्यांनी, मी म्हटलं याचा तर आणि 10 दिवसांनी, 15 दिवसांनी त्यांना असा खड्डा पडला. तो माझ्याकडे फोटो आहे, मी दाखवतो.
कुठे खड्डा पडला?
धोपराच्या खाली. आणि तर त्यांना मी म्हटलं, एक काम करा की मला, मी पहिल्यांदाच मी त्या कार्यरत होतो कामामध्ये, तर मलाही विश्वास नव्हता, पण मी बोललो, आपला अँटॉक्स डी तो जो अर्क जो आहे तो तुम्ही रोज एक एक दिवसाने त्या जखम धुवून व्यवस्थित पुसून त्याला थेंब थेंब म्हणजे जे भिजेल असं तुम्ही टाका. आणि ते सतत एक एक दिवसाने ते औषध टाकत गेलं आणि 15 दिवसाचा जो रिझल्ट आहे तो अशा प्रकारे आहे.
जखम सुकलेली आहे.
पूर्ण.
व्हेरी गुड. किती दिवसामध्ये झालं हे?
15 दिवसामध्ये त्यांची जखम पूर्णतः वेगळी झाली, पूर्णतः बरे झाले. तर हा माझा आत्मविश्वास वाढला. आणि या संस्थेमध्ये काय आहे, मी गेली एक वर्ष कार्यरत आहे, कारण या संस्थेमध्ये जी मंडळी आहे ती अगदी प्रेम भावनाची आणि आदर सन्मान सत्कार करणारे अशी ही संस्थेमध्ये मला ह्या लाभलंय, तर मला तो अभिमान वाटतोय. आणि आमचे चेअरमन संस्थापक आपले सादिक शेख सर आणि तसेच आमचे सुहास पाटील सर आहेत, असलम शेख आहेत आणि धनंजय, बरीच मंडळी अशी आहेत ना आवडीनिवडीची. आणि मी एकही ट्रेनिंग या ठिकाणी मिस करत नाही, दर ट्रेनिंग मी अटेंड करतो. धन्यवाद, thank you.